हॅलो, नमस्कार. स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही सर्वजण मजेत असाल. सगळ्यांना श्री swami samarth. आणि आज तुमच्यासोबत मी देवघरामध्ये 7 पिवळ्या कवड्या का ठेवाव्या आणि पिवळ्या कवड्या ठेवण्यासाठी त्याची पूजा कशी करायची आणि पिवळ्या कवड्या ठेवल्याने कोणती प्राप्ती होते ते सुद्धा आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि हो, इतरांसोबतसुद्धा शेअर करा, म्हणजे जेणेकरून तुम्हालासुद्धा आणि इतरांसुद्धा त्याची माहिती समजेल. तर सगळ्यात आधी 7 पिवळ्या कवड्या ज्या आपल्याला घरामध्ये का ठेवायच्या आहेत, तर ते म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी. तर आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा नेहमीच अखंड वास राहण्यासाठी, आपल्या घरामध्ये आर्थिक परिस्थिती जर स्थिर असेल किंवा आर्थिक परिस्थिती जर आपली नाजूक असेल, त्याकरता आपल्याला पिवळ्या कवड्यांचा आपल्या घरामध्ये समावेश करायचा आहे. तर पिवळ्या कवड्या या तुम्हाला कोणत्याही शॉपमध्ये भेटून जाईल. तर पिवळ्या कवड्या या लक्ष्मीकारक कवड्या आहेत, लक्ष्मीच्या अगदी प्रिय कवड्या अशा मानल्या जातात. पूजा वगैरे किंवा दिवाळीमध्ये किंवा पौर्णिमेला किंवा मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही याची स्थापना करू शकता देवघरामध्ये. तर देवघरामध्ये स्थापना करण्याच्या अगोदर त्याची आपण पूजा कशी करायची किंवा त्याचा अभिषेक कसा करायचा, तर ते आज व्हिडिओत बघायचं आहे. तर 7 पिवळ्या कवड्या, 3 पिवळ्या कवड्या किंवा 5 पिवळ्या कवड्या किंवा 7 पिवळ्या कवड्या तुम्ही देवघरामध्ये स्थापन करू शकतात. तर माझ्या देवघरामध्ये 7 पिवळ्या कवड्या मी शुक्रवारच्या दिवशी स्थापन केल्या होत्या आणि त्याची पूजा कशी करायची ते आता तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात आधी 7 पिवळ्या कवड्या या तुम्हाला छान शुद्ध पाण्याने त्याचा छान अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर परत एकदा दुधाने, कच्च्या दुधाने तुम्हाला त्याचा परत अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना कोणत्या मंत्राचं वाचन करायचं आहे, कोणत्या स्तोत्राचं वाचन करायचं आहे, तर ते आता तुम्हाला सांगणार आहे. तर अभिषेक करण्यापूर्वी तर तुम्हाला दुधाने, कच्च्या दुधाने जो अभिषेक करणार आहे, तर ते अभिषेक करायच्या अगोदर तुम्हाला गायत्री मंत्र किंवा श्री सुक्तमाचं पठण अशा दोन गोष्टींचा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. श्री सुक्तमाचं पठण जर म्हटलं तर अजूनच चांगलं, तर गायत्री मंत्र बोलला तरीही चालेल. तर माझ्याकडे नित्यसेवाचं पुस्तक आहे, ते मी स्वामी समर्थ केंद्रामधनं आणलेलं होतं. तर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गायत्री मंत्रसुद्धा म्हणू शकतात किंवा श्री सुक्तमाचं पठण देखील तुम्ही 16 वेळा करू शकतात किंवा नसेल जमणार तर एक वेळा केलं तरीही चालतं. तर 7 पिवळ्या कवड्या ह्या लक्ष्मीच्या अगदी प्रिय कवड्या आहेत. आणि हो, लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला पिवळ्या कवड्या लक्ष्मीचे रूप मानले जाते, त्यामुळे घरात लक्ष्मीची कृपा नेहमीच टिकून राहावी यासाठी आपण पिवळ्या कवड्यांचा उपयोग केला जातो. तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशीसुद्धा 7 पिवळ्या कवड्या आपण त्याची पूजा करतो आणि खूप चांगलं शुभ मानलं जातं. आणि आपल्या घरामध्ये देवघरात नेहमी 7 पिवळ्या कवड्या ठेवल्याने आपल्या घरामध्ये नेहमी अखंड लक्ष्मीचा वास राहतो आणि हो, आर्थिक स्थितीसुद्धा सुधारण्यासाठी खूप मदत होते.
त्यानंतर आपल्या घरामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल किंवा आपल्या घरामध्ये काही दोष वगैरे लागलेले असेल ते सुद्धा दूर करण्यासाठी आपल्याला 7 पिवळ्या कवड्या आपल्या घरामध्ये ठेवल्याने नकारात्मकता दूर होते आणि घरामध्ये आणि व्यवसायामध्ये आपल्याला खूप चांगले अनुभव जाणून येतात. त्यामुळे आपल्याला लक्ष्मीचे हे 7 पिवळ्या कवडे याची पूजा अर्चा करायची आहेत. तर बघा आता 7 दुधाने छान कच्च्या दुधाने अभिषेक करून झालेला आहे. तर श्री सुक्तमाचं पठण देखील तुम्ही करू शकतात. श्री सुक्तमाचं पठण करण्या अगोदर तुम्ही फुलांनी छान अभिषेक करू शकतात. फुलाने छान कवड्यांचा अभिषेक करून घ्यायचा. आणि हे श्री सुक्तमाचं पठण तुम्ही 16 वेळा बोललं तरीही चालेल किंवा 1 वेळा बोललं तरीही चालेल. तर हे अभिषेक करताना आपल्याला शुद्ध पाण्याने, शुद्ध गुलाबजल असू द्या किंवा शुद्ध आपलं जल याने आपल्याला छान अभिषेक करून परत कच्च्या दुधाने त्यावरती अभिषेक करायचा आहेत. घरामध्ये 7 पिवळ्या कवड्या आपल्याला ठेवताना कोणतीही कवडी ही तुटलेली किंवा खराब झालेली असलेली नको. आपल्याला 5-7 पिवळ्या कवड्या ठेवायच्या आहेत. ज्यांच्याकडे पांढऱ्या पिवळ्या कवड्या असतील तर त्यांनी हळदीने पिवळ्या करून ठेवल्या तरीही चालतात. तर मी 7 पिवळ्या कवड्या ठेवलेल्या आहेत आणि त्याचाच परत एकदा छान शुद्ध जलाने छान अभिषेक करून घेत आहे. पिवळ्या कवड्या छान आपल्याला चांगल्या पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत, स्वच्छ करून घ्यायच्या आहेत. 7 पिवळ्या कवड्या म्हणा किंवा शंख म्हणा यांची उत्पत्ती समुद्रमंथनातून झालेली असून त्याची समुद्रमंथनातून झालेली असून लक्ष्मीच्या प्रिय अशा कवड्या मानल्या जातात. किंवा कोणत्याही पूजामध्ये लक्ष्मीची जी कोणती पूजा असेल, दिवाळीची असू द्या किंवा कोणत्याही पूजेमध्ये, धार्मिक पूजेमध्ये कवड्यांची स्थापना केली जाते. आणि हो, धनसंपत्तीसाठी सुद्धा पिवळ्या कवड्यांची लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. आणि घरात तुम्ही 7 पिवळ्या कवड्या देवघरात सुद्धा ठेवू शकतात. नाहीतर मग 7 पिवळ्या कवड्या तुम्ही लाल कपड्यामध्ये पॅक करून तुम्ही तिजोरीमध्ये सुद्धा ठेवले तरीही चालतात. धनसंपत्तीसाठी तुम्ही तिजोरीमध्ये जर 7 पिवळ्या कवड्या ठेवल्या तर अजूनच चांगलं. पण रोजच्या रोज देवघरात त्याची पूजा अर्चा जर केली तर अगदीच चांगलं मानलं जातं. आणि शुक्रवारी किंवा मंगळवारी त्याची छान अभिषेकाने पूजा करून घ्यायची किंवा ज्यांच्या घरात नसेल त्यांनी 7 पिवळ्या कवड्या या शुक्रवारी किंवा मंगळवारी त्याची स्थापना करू शकतात किंवा दिवाळीला सुद्धा त्याची स्थापना करू शकतात. त्यानंतर आता छान फुलांनी छान अभिषेक करून घेतला, परत छान स्वच्छ पाण्याने पिवळ्या कवड्या छान स्वच्छ करून घेतलेल्या आहे. आणि त्यानंतर कोणत्याही एका प्लेटमध्ये तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळाला छान आधी एकदा हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. तांदूळ हे कधीही वाईट ठेवायचे नाही आहेत, हळदी कुंकू नेहमीच वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर तांदळामध्ये आपल्याला या 7 पिवळ्या कवड्या ठेवायच्या आहेत. अशाच देवघरामध्ये आपल्याला ठेवायच्या नाही आहेत. त्याआधी आपल्याला तांदूळ ठेवायचे आहे. तांदळामध्ये 7 पिवळ्या कवड्या ठेवायच्या आहेत. त्यांना हळदी कुंकू तांदूळ वाहून त्यांची छान पूजा करून घ्यायची आहेत.
तर छान देव कवड्यांना हळदी कुंकू तांदूळ लावून घ्यायचं आहे, हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्यांची छान पूजा केल्यानंतर आपल्या मनातली जी काही इच्छा असेल त्या हातामध्ये 7 पिवळ्या कवड्या घेऊन देवासमोर आपल्याला आपल्या मनातली जी काही इच्छा असेल ती बोलायची आहेत आणि त्यांची छान अशी स्थापना करायची आहेत. त्यानंतर अगरबत्ती धूप दीप लावून त्यांची छान पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर श्री सुक्तमाचं पठणसुद्धा देखील तुम्ही करू शकता. त्याचबरोबर दर शुक्रवारी तुम्ही लक्ष्मीची पूजा देखील करू शकतात. आणि अशाचबरोबर अशाच काही अजून गोष्टी ज्या आहेत ज्या तुम्ही देवघरात ठेवल्याने तुमच्या घरात अखंड लक्ष्मीचा वास राहील किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही काय काय गोष्टी करू शकतात त्यासुद्धा तुमच्यासोबत मी नंतर शेअर करणार आहे. तर या पिवळ्या कवड्या या ज्या लक्ष्मीच्या अगदी प्रिय अशा कवड्या आहेत ज्यांची दिवाळीमध्ये पूजा केली जाते, दर शुक्रवारी दर मंगळवारी याची पूजा केली जाते. तर या पिवळ्या कवड्या तुम्ही नक्कीच घरामध्ये देवघरात ठेवा, तुम्हाला नक्कीच तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या पूर्ण होतील आणि तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास देखील राहील. त्यासाठी या 7 पिवळ्या कवड्या तुम्ही नेहमीच देवघरात ठेवायच्या आहेत. तिजोरीमध्ये ठेवल्या तरीही चालेल. त्यानंतर श्री सुक्तमाचं पठण केल्यानंतर छान असे देवघरामध्ये त्याची स्थापना करायची आहेत. त्यानंतर फुलं वाहून घ्यायची आहेत. परत एकदा हळदी कुंकू तांदूळ वाहून त्यांची छान पूजा केल्यानंतर हात जोडून आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी देवीकडे आपली जी मनातली इच्छा असेल ती मागायची आहे. त्याचबरोबर माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजे सगळ्यात आधी माझी व्हिडिओ तुमच्यापर्यंत डेली पोहोचेल. त्यानंतर अशाच देवपूजेच्या किंवा तुम्हाला देवघरातल्या किंवा कोणत्याही गोष्टीबद्दल जर माहिती पाहिजे असेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणता बघायला आवडेल, कोणती गोष्ट देवघराबद्दल तुम्हाला माहिती सांगायला मलासुद्धा आवडेल तर तुम्ही नक्कीच मला कमेंट करा. यानंतर सुद्धा मी अशाच तुमच्यासोबत लक्ष्मीप्राप्ती किंवा देवघरात कोणत्या गोष्टी ठेवल्याने आपल्याला चांगला लक्ष्मीप्राप्ती होईल किंवा कोणत्या गोष्टी ठेवल्याने देवघरात आपल्याला चांगला घरामध्ये चांगली पॉझिटिव्ह एनर्जी येईल त्यासाठी सुद्धा मी तुम्हाला काही काही गोष्टी शेअर करणार आहे. त्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल इतरांसोबतसुद्धा माझ्या चॅनलला शेअर करा आणि हो कमेंट करा छान छान. तर बघा आजची देवपूजासुद्धा माझी करून झालेली आहे. अशा पद्धतीने छान माझी रोजची देवपूजा करून झालेली आहे. देवघरामध्ये कोणते कोणते देव असावे, कोणते कोणते पूजा केल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होईल. आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये किंवा देवघरामध्ये कोणत्या गोष्टी ठेवल्या पाहिजे, कोणत्या गोष्टी नाही ठेवल्या पाहिजे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर कशी वाटली आजची माझी देवपूजा ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. चला आता भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री swami samarth.